नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी अशी की जुलै आणि ऑगस्टचे जे हप्ते आहे हे तुम्हाला या ठिकाणी एकत्रित पाठवले जाणार आहे आणि याबाबत घोषणा पण करण्यात आलेली आहे. म्हणजे जुलैचे दोन्ही हप्ते तुम्हाला ऑगस्टमध्ये मिळणार आहे आणि हे पण 3000 रुपये मिळणार आहे. पण ज्या महिलांना जूनचे हप्ते आलेले आहे त्यांना फक्त 1500 मिळेल आणि ज्या महिला जूनचा हप्ता आलेला नाही त्यांना जून आणि जुलैचे असे 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, ज्या महिला पात्र आहे त्याच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. ठीक आहे. तर बघा महिलांनो, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची खास भेट, रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित 3000 रुपये सन्मान निधी वितरित केल्या जाणार आहे आणि हे स्वतः शिवसेनेचे आमदार अमोल पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पॉम्पलेट चेक करू शकता. पूर्णपणे जाहीर केलं की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. तर सर्वच महिला या ठिकाणी चिंतेत आहे की लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहे हे KYC केल्यानंतर येणार की अगोदर येणार. तर महिलांना लक्षात ठेवा, हे जे अपडेट आहे परवापासून सुरू झालेली आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी KYC करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण या ठिकाणी महत्त्वाचं असं की हे जे लिंक आहे हे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे. तर याचा अर्थ जर 9 ऑगस्टपर्यंत हे जर लिंक सुरू झाली नाही, तुम्हाला KYC करण्याची कोणतीही गरज राहणार नाही. लक्षात ठेवायचं, जर 9 ऑगस्टच्या जर पूर्वी म्हणजे 6-7 ऑगस्टच्या अगोदर हे जर लिंक सुरू झाली तर तुम्हाला या ठिकाणी KYC करावं लागेल आणि ज्या महिला KYC करेल त्यांनाच या ठिकाणी रक्षाबंधनाले 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, आतापर्यंत ही लिंक बंद आहे. आता जर 6-7 तारखेपर्यंत लिंक सुरू झाली नाही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची KYC न करता रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये अकाउंटमध्ये प्राप्त होऊन जाईल. पण हे जर लिंक 5 ऑगस्टला सुरू झाली तर तुम्हाला KYC करणे अनिवार्य राहणार आहे. ज्या महिला पात्र आहे सर्वांनाच या ठिकाणी KYC करावं लागेल. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर करून लाईक करा. धन्यवाद.